नगरपालिका शाळा क्रमांक 9 खडकी येथील परिसरातील पावसाच्या पाण्याने दुरावस्था. एकीकडे शाळेत आलेल्या मुलांचे स्वागत अभिनंदनीय, केवळ फोटो सेशन घेण्यातच भाऊ गर्दी. शाळेच्या परिसराकडे कोणाचेच नाही लक्ष. चिमुकले येतात चिखलातून, रस्त्याच्या खड्ड्यातून. परिसरात झाली दलदल. सरपटणाऱ्या प्राण्यांपासून मुलांच्या जीवाला होऊ शकतो धोका. नगरपालिका जाणीवपूर्वक दुर्लक्ष का करत आहे? कोपरगाव शहरातील उपनगर खडकी शाळेसमोरील क्रीडांगण वजा दलदलचे खड्डे. प्रत्येक पावसाळ्यात शाळेभोवती पाण्याचे तळे निर्माण होतात. परिसरातील मोलमजुरी करणारे पालकांची मुले येथे शिक्षणाचे धडे घेतात. परंतु या गंभीर अशा समस्येकडे कोणालाही लक्ष देण्यास वेळ नाही. ही शोकांतिका म्हणावी लागेल. मुले हे उद्याचे भारत देशाचे भविष्य घडविणारी पिढी आहे. बेटी पढाव बेटी बचाव हे ब्रीदवाक्य फक्त ट्रकच्या मागील बाजूलाच लिहिलेले असते. प्रत्यक्षात त्याचे अंमलबजावणी होताना दिसत नाही. त्याचेच प्रत्येक प्रत्येक खडकी सारख्या शाळेच्या परिसरात चिमुकले मुलं व मुलींना बघितल्यावर दिसत आहे. यावर तात्पुरता तोडगा म्हणून नगरपालिका तात्पुरती मलमपट्टी करते. एखाद्या ट्रॅक्टरमधून मुरूम आणून टाकला जातो. त्यानंतर परिस्थिती जैसे थे, परंतु ठोस असे काहीही शाळेसाठी केले जात नाही. यासाठी नगरपालिकेने तात्काळ लक्ष द्यावे व दलदलपासून तसेच सरपटणाऱ्या प्राण्यांपासून बचाव करावा. मोठ्या प्रमाणात भराव टाकून क्रीडांगणाचे सुशोभीकरण करावे. शाळेत येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी रस्त्याची तात्काळ दुरुस्ती करावी, हीच खडकीवासीय गोरगरीब नागरिकांची माफक अपेक्षा आहे. सतर्क 24 तास न्यूज वृत्तवाहिनी, रहीमका पठाण, कोपरगाव. धन्यवाद.